नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
सोशल मीडियावर ऑनलाईन प्रेमाचे चाळे, अनेक तरुण सोने व रोख रक्कम गमावून बसले. हनी ट्रॅप टोळीने तरुणाचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लुटली. miraj शहर परिसरात हनी ट्रॅपचा प्रकार सुरू असून मिरजेतील एका महिलेच्या टोळीने एकाला गंडा घातल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेसह तिच्या साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याची माहिती समजते. मिरजेतील वखारभाग परिसरातील एका महिलेने सोशल मीडियावर तरुणांशी मैत्रीच्या बहाण्याने त्यांना ब्लॅकमेल करून कोल्हापूर येथील तरुणांकडून लाखो रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लुटण्यात आल्याची तक्रार miraj शहर police ठाण्यात देण्यात आली आहे. सोशल मीडियावर तरुणांसोबत प्रेम कहाणी रचायची, त्या तरुणाला भुलवून प्रेम कहाणीमध्ये अडकवायचे व ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून सोने, चांदी, रोख रक्कम लुटायची असा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ माजलेली आहे. सोशल मीडियावर तरुणांची मैत्री करून संबंधितांना या महिलेने मिरजेतील फ्लॅटवर बोलावून साथीदारांमार्फत त्यांची आक्षेपार्ह छायाचित्रे व व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल केल्याची तक्रार संबंधित तरुणाने दिली आहे. संबंधित महिलेचे 2 ते 3 साथीदार महिलेच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणाला धमकावून मारहाण करून पैसे उकळत असल्याची तक्रार आहे. कोल्हापुरातील एका तरुणाने संबंधित महिला तिच्या साथीदाराविरुद्ध miraj शहर police ठाण्यात दाखल केलेली आहे. पोलिसांनी संबंधित महिला व तिच्या काही साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकारामुळे मिरजसह परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन. नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.